ज्ञानेश्वर गायकेच्या पेरणी या काव्यसंग्रहाचं प्रकाशन करण्यासाठी उपस्थित असलेले, ज्यांच्या पवित्र करकमलाद्वारे आज या पेरणी संग्रहाचं काव्यसंग्रहाचं प्रकाशन झालं, ते थोर साहित्यिक, थोर समीक्षक आदरणीय डॉक्टर वासुदेव सर. या ठिकाणी तालुक्यातल्या साहित्यिकांना भिऊ नकोस, मी तुझ्या पाठी आहे असा विश्वास आदरणीय प्राचार्य भोसले सर आणि कन्नड तालुक्याला कवितेचा गाव या विषय घेऊन कविताकार आणि कविता आमचे मित्र यांनी या पेरणी काव्यसंग्रहाचं भाष्य शिक्षण केलं. ते थोर साहित्यिक समीक्षक आणि सहकारी doctor Ambadas Gad sir, doctor Ramchandra Zade sir आणि जिजामाता शिक्षण मंडळाचे सचिव माझे ज्यांना ज्यांची निवड मराठवाडा शिक्षणावर झाली त्याबद्दल सर्वांनी एकदा मनपूर्वक त्यांचं स्वागत करायचं. दोन जाधव आले म्हणजे असं काही होणार नाही. खरं म्हणजे आता हा कार्यक्रम माझ्या का अभिमान आहे, कायम लक्षात ठेवील. या कार्यक्रमाचं असं काय बोलणं म्हणजे बाबा काय बोलणं की मला या काव्यसंग्रहाच्या प्रकाशन कार्यक्रमाचं बापूसाहेब नाही न येणं आणि माझं अध्यक्ष होणं ही खूप भाग्याची गोष्ट आहे. अशी पुण्याई जी आज फळा आली, अशी पुण्याई जी आज फळा आली. मला या म्हणजे खरं म्हणजे व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि व्यासपीठासमोर उपस्थित मान्यवर मी यांच्या तुलनेत कुठेच नाही हो. सर, मी एक वकिली करणारा विधिज्ञ आहे. थोडंफार राजकारणात लुडबुड करतो, फार यश नाही मिळालं. कारखान्याचा चेअरमन, व्हाईस चेअरमन, बँकेचा चेअरमन, राजकारणात थोडंफार झालं, बँक सोसायटी वगैरे, परंतु राजकीय व्यासपीठावर नेहमी उपस्थित राहणारा माणूस. आणि वकिली व्यवसाय म्हणल्यानंतर अत्यंत वृक्ष वाळवंट, ज्याचा साहित्याशी दुरून दुरून काही संबंध नाही. म्हणजे उठलं की चल म्हण, घे देवाची शपथ, खरं सांगेन खोटं सांगणार नाही. आणि सर चाळीस वर्षापासून वकिली व्यवसाय करतो, खरं तो करत नाही. अशा वातावरणातून आज समोर या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांना नुकताच भाषाविषयक अहिराणी भाषेचे थोर अभ्यासक आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय रमेश सूर्यवंशी सर यांचंही आपण त्यांना नुकताच शासनाचा मोठा पुरस्कार मिळाला आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्तेनं परवाच त्यांचं मुंबई येथे मोठं स्वागत झालं. त्या त्यांच्याही बद्दल आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे.
त्याप्रमाणे आमचे मित्र संजय गायकवाड सर यांनाही सदोदित म्हणजे महाराष्ट्राचा आदर्श शिक्षक पुरस्कार हा या तालुक्यातील पहिले शिक्षक येते त्यांना मिळाला आणि अजूनही कायमच त्यांना वेगवेगळे पुरस्कार मिळतात, त्यांच्याबद्दलही टाळ्या झाल्या पाहिजे. सर्वच उपस्थित मान्यवर या ठिकाणी प्राध्यापक लहाने सर असतील, भगवानराव असतील, आमचे सगळे साहित्यिक मंडळी असतील, डॉक्टर साहेब असतील, सुभाष आमचा राजकीय नेता असेल, मी सर्वच या याची मंडळी या आपली सर्वांची क्षमा मागतो. आपण सर्वच उपस्थित आहात. आज या ठिकाणी मी सूत्रसंचालक सरांना, पी डी सरांना अशी विनंती करतो की आपण या कार्यक्रमात एक कार्य सत्काराचा कार्यक्रम करायचा राहून गेलो, तेवढा एक सत्कार जर झाला तर बरं होईल. कारण ज्ञानेश्वराचा आज पेरणी काव्य संग्रह इथं प्रकाशित झाला, हे यश त्याने ज्या मार्गाने मिळवलं आणि त्याच्या पाठीशी जे खंबीरपणे उभी राहिली आमच्या सुनबाई, त्यांचाही या प्रसंगी सत्कार होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. म्हणून मी पिढीला अशी विनंती करतो की शुभदा देवरे ताईंनी ताईचा सत्कार करावा, सुनबाईचा सत्कार करावा किंवा सरांच्या हस्ते या.